श्री swami समर्थ. जगापासून नेहमीच ही कामे लपवून ठेवा. जगामध्ये बऱ्याच लोकांना कुटुंबातील सर्व गोष्टी उघड करण्याची सवय असते किंवा मोठेपणा सांगायच्या नादात ते खूप जास्त बोलून जातात आणि कधीकधी बोलण्याच्या ओघामध्ये ते अशा काही गोष्टी बोलून जातात किंवा सांगून जातात ज्या कुटुंबाव्यतिरिक्त इतर लोकांना सांगितल्या नसल्या पाहिजेत. त्यामुळे त्यांचे त्यांच्या कुटुंबाचे नुकसान होते हे त्यांच्या नंतर लक्षात येते. कोणत्या आहेत त्या गोष्टी हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या आहेत त्या गोष्टी ज्या जगापासून नेहमीच लपवून ठेवाव्यात. एक, आपल्या कुटुंबासोबत घडणाऱ्या खाजगी गोष्टी इतरांशी शेअर करू नका, नाहीतर नंतर पश्चाताप होण्याची शक्यता असते. दोन, जर कोणी तुमचा अपमान केला तर त्याला लगेचच विरोध करा, नाहीतर इतर लोकही तुमचा अपमान करत राहतील. तीन, आपला आनंद हा कोणताही गाजावाजा न करता शांतीने साजरा करा. स्वतःचे खाजगी आयुष्याचा आनंद हा तुम्ही जपा. चार, खरेदी करताना गाजावाजा न करता गुपचूप खरेदी करा. तुम्ही केलेली कोणतीही मोठी खरेदी यांचा गाजावाजा करू नका. पाच, चांगल्या लोकांना बरोबर घेऊन आयुष्य जगा. इतर लोक तुमचा वेळ वाया घालवतील. सहा, तुमचे झालेले नुकसान कोणालाही सांगू नका. सात, लोकांना तुमची कमाई किती आहे हे जाणून घेण्याची खूप आवड असते, परंतु तुम्ही तुमची कमाई इतरांपासून गोपनीय ठेवा. आठ, काही लोकांच्या मनात खूप साऱ्या गोष्टी चालू असतात ज्या जगजाहीर केल्यामुळे त्यांच्याभोवती संकटे तयार होतात. बुद्धिमान व्यक्ती ही नेहमी स्वतःच्या हिताच्या गोष्टीच जाहीर करतो. नऊ, जर तुम्ही कोणतेही औषध खात असाल तर औषधाबद्दल गोपनीयता पाळा. असे मानले जाते की जोपर्यंत औषधाबद्दल गोपनीयता राहील तोपर्यंतच त्याचा प्रभाव होत असतो. दहा, जर कोणी तुम्हाला तुमचे विनाकारण वय विचारत असेल तर त्याला कधीही सांगू नका. अकरा, तुम्ही जे काही दान करता ते कोणालाही सांगू नका. दान नेहमी गुप्त ठेवा, त्यामुळे त्याचा लाभ तुम्हालाच होईल. असे सांगितले जाते की गोपनीय दान हे भगवंताच्या नजरेत येत असते आणि असे म्हटले जाते की दान केलेले उजव्या हाताचे डाव्या हातालाही कळू देऊ नये, त्यामुळे आपल्या पुण्यामध्ये भरच पडते. बारा, जर तुम्ही एखाद्या गुरुकडून दीक्षा घेतली असेल तर त्यांनी दिलेला गुरुमंत्र गोपनीय ठेवा.
त्याचा तुम्हाला लाभ होईल. तेरा. नवऱ्याने बायकोचे आणि बायकोने नवऱ्याचे गुपित कधीही इतर कोणालाही सांगू नये. त्यांच्या खाजगी गोष्टी इतरांशी शेअर करू नयेत. चौदा. व्यक्तीने कधीही स्वतःची कमजोरी काय आहे ते जगजाहीर करू नये, नाहीतर लोक फायदा उठवायला बसलेलेच असतात. तर अशा काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही जगापासून लपवूनच करा, नाहीतर लोकांमध्ये तुम्ही मत्सराचे, द्वेषाचे किंवा चेष्टेचे विषय बनू शकता आणि तुमच्याविषयीची चुकीची मते ही पसरू शकतात. तर आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा केव्हा नवीन माहिती अपलोड केली जाईल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम मिळेल. जय श्री स्वामी समर्थ.